नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी avkali paus, अतिवृष्टी, गारपीटमुळं शेती पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं होतं. आता याचा अहवाल शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. तब्बल 27 कोटी 24 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे हेक्टरच्या हिशेबी 13,600 रुपये प्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांना आता मदत दिली जाणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर अकोला जिल्ह्यामध्ये एप्रिलच्या काळात गारपीट व avkali paus झाला. त्यामुळे गहू, कांदा, तीळ, ज्वारी, लिंबूवर्गीय पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. महिन्यातसुद्धा मान्सूनोत्तर पाऊस व गारपीट पुन्हा एकदा अवकाळीचा तडाखा या ठिकाणी बसला होता. आता ही मदत शेतकऱ्यांना कशा प्रकारे मिळणार आहे ती पुढे पाहूया.
तर मिळालेल्या माहितीनुसार अकोला जिल्ह्यात गेल्या महिन्यात 9 ते 13 एप्रिल या काळात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला होता. या नुकसानाचे कृषी, महसूल, ग्रामविकास विभागाने संयुक्त पंचनामे केले आहेत. 286 गावातील 12,878 शेतकऱ्यांचे 9,909 हेक्टरवर नुकसान झाल्याचे समोर आले आहे. आता या ठिकाणी तब्बल 27,24,17,940 रुपयाचे नुकसान झाले असून याबाबत शुक्रवारी शासनाला अहवाल सादर करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना 27 कोटी 24 लाख रुपये मिळणार आहेत. अवकाळी आणि अतिवृष्टीचे निकष पाहिले तर हेक्टरी 13,600 रुपये प्रमाणे ही शेतकऱ्यांना मदत दिली जाते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.